हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून अर्थाचा अनर्थ होईल तिथपर्यंत पोचेल. अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, विजय भाऊ तुम्ही माझे मित्र आहात, अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलाय सवय, खोटं बोला पण रेटून बोला. अरे असं काय चालतं काय? अरे वाहन नाही पण गुण लागला तुम्हाला. विजय भाऊ, 3 सिलेंडर मोफत देण्याचा, त्यामुळे काही विरोधी पक्ष मोफत सिलेंडर दिल्यामुळे गॅसवर आलेत, ते ठीक आहे, असू दे, त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी बोलतो मी पण.
म्हणजे या लक्षवेधीनंतर सीएम साहेबांचं झालं. नाही, हे येतील ना. नाही नाही, उपाध्यक्ष येतील, पण त्यांना जेवतायत का ते?
आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना देखील, तुम्ही म्हणाले शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना विजय भाऊ आतापर्यंत तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून मला सांगा, आतापर्यंत खरं आकडेवारी तुम्ही बघा, तुम्ही विरोधी पक्ष नेता, तुम्हाला सगळं आकडेवारी मागण्याची अधिकार आहेत, बघण्याचा अधिकार आहे.
हा, नाही तर येऊ दे. सीएमचं झाल्यावर येऊ दे. सीएम साहेबांचं झाल्यावर येऊ दे.
आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी, अवकाळी आणि गारपिटीला 15,000 कोटी रुपये 2 वर्षात कधीच दिले नव्हते. आम्ही NDRFचा नियम मी का सांगतोय, तुम्ही नेहमी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्यांना फसवलं, त्याच्यामुळे मी बोलतोय. आणि म्हणून मीडियाला पण मी काय सांगितलं, तुम्ही विरोधी पक्षाने सांगितल्यानंतर कधी आम्हाला विचारा खरी वस्तुस्थिती काय, तसंच त्याच्यामध्ये जातं. तर NDRFच्या दुप्पट आम्ही विजय भाऊ दिले, दिले की नाही? आम्ही निर्णय घेतला की नाही? नाही घेतला असेल तर सांगा नाही घेतला. मिळाले ना 15,000 कोटी रुपये. आणि 2 हेक्टरचे ताई बघा, हा eknath shinde कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही, आणि जे जे बोलला ते करणार. डीबीटीने दिले, डीबीटी 15,000 कोटी विजय भाऊ. आणि दुसरी गोष्ट ऐका, दुसरी गोष्ट, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कधी मिळत होतं ते आपण द्यायला लागलो. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आपण चालू केली, काही ठिकाणी त्याच्या पैशाचं वाटप झालं. आज शेतकऱ्यांना प्रीमियम भरायचा आम्ही त्यांचं संकट, त्यांची जबाबदारी आमच्यावर घेतली. अरे 6,000 रुपये केंद्र सरकारने मोदीजींनी दिले, त्यात आणखी 6,000 रुपये कधी टाकले होते सरकारने? सांगतो तुम्हाला. अरे बाबा, हे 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 कालचा विषय, त्याच्यामध्ये चांगलं ऐकायचं. 6,000 रुपये तुम्ही म्हणजे 12,000 रुपये. अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, खोटं बोलतात, अरे खोटं बोला पण रेटून बोला, हे चालणार नाही.
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. विरोधी पक्षनेते उत्तर होऊ दे, खाली बसा.
अध्यक्ष महोदय,
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
नाही नाही, अरे तुम्ही काय तयार आहे? तुम्ही ऐका विजय भाऊ, अरे खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा, खरं ऐकायची सवय ठेवा.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते, हे बरोबर नाही.
खरं विजय भाऊ तुम्ही माझे मित्र आहात, अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलाय सवय, खोटं बोला पण रेटून बोला. अरे असं काय चालतंय काय? अरे वाहन नाही पण गुण लागला तुम्हाला, तुम्हाला चांगलं समजत होतो, आपले मित्र आहात तुम्ही. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, हे सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली, हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो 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 येतो. आणि आणि हे बघा या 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 हे घ्या या. आणि म्हणून बघा, दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी, इथंच आहे, इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तर प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला? त्यांना सांगा तरी विजयराव, विजयराव तुम्ही त्यांना सांगा, अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही, हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो, तुमचे काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या, युवकांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना केल्या.
अंमलबजावणीचं आहे ना, कालच्या घोषणेच्या अंमलबजावणीचा GR आहे.
अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली, मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली. आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे. बघितले बघितलं ताई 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 यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलताना मीडियावर. विजयराव नव्हते तिकडे, त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते. विजयराव नव्हते, त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण, कारण हे सरकार देणार सरकार आहे, त्यामुळे ते गेले निघून. आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो.
दिलेला.
त्यांना वाटलं होतं एवढे या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या, खोटं नरेटिव्ह पसरवून, फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार, मतं मिळाल्यानंतर एवढे फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा.
संदर्भात आपण अवगत करू शकता आपल्याकडे काय पेपर आलेला आहे. प्रश्न नाही. आज तुम्ही पेपर काढून आपला सादर केले. एक नाही, हा GR आता तुम्ही सध्या दिला, पण दिल्यानंतर सभागृहाला तर समजायला पाहिजे ना, फक्त माझ्याकडे येऊन
अरे काल आम्ही ज्या जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं, सुपडा साफ, सुपडा साफ. आणि म्हणून मी सांगतो, 2 वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याचा एक एक निर्णय वाचा, तुम्ही वाचा, बघा आम्ही घेतलेले निर्णय, त्याचं अंमलबजावणी केली आहे.
नुसतं मेन्शन करता येईल, नुसतं मेन्शन करता येईल.
अरे तुम्ही 2.5 वर्षामध्ये 3 सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला, आम्ही 121 सिंचन दिल्या, 121. अरे विजयराव 121. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नाही थांबा माझा ऐका पहिला, नंतर ऐकतो तुमचा. नाही.